नमस्कार मैत्रिणींनो, स्वाद महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज आहे ना तुम्हाला कळणाचं थालीपीठ कसं बनवते, सर्व प्रकारचं भाज्या वगैरे सर्व दाखवणार आहे आणि साध्या सोप्या पद्धतीचं आहे. तुम्ही पण बघा. हे बघा घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 2 शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 टोमॅटो पण घेतलेले आहे, एक बीट घेतलेलं आहे. हे बघा ताजं बीट आहे. आणि गाजर घेतलेले, गाजर तर बाजारात मिळतातच, गाजर आणलेले होते, गाजर घेतले 3 आणि काकडी घेतली 1 आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहे 7-8 हिरव्या मिरच्या आहे बारीक आणि वाटीभर दही घेतलेलं आहे आणि तिघं पीठ घेतलेले, डाळीचं पीठ आहे, बाजरीचं पीठ आहे आणि हे गव्हाचं पीठ घेतलं आणि हे कळण्याचं पीठ घेतलेलं आहे. सर्व डाळी बिळी सर्व बघा एकत्र करून घेतलेले आहे, मिक्स पीठ आहे, दळून घेतलंय. त्याच्यामध्ये मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, उडदाची डाळ, मसूरची डाळ, सर्व प्रकारच्या डाळ्या, तांदूळ घेतलेले थोडेसे, म्हणजे खायला पण चांगलं आणि शरीरासाठी पण चांगलं, पौष्टिक आहे. आणि हा लसूण घेतला आहे, लसूण कसा घरचाच आहे आमचा, त्याच्यामुळे 2-3 कांड्या टाकून देईल मी आता लसणाच्या, त्याच्यामध्ये स्वादिष्ट लागेल मस्त. आणि कसं पाऊस पडत नाही त्याच्यामुळे माणसाला असं वाटतं काहीतरी खावा बुवा, काहीतरी वेगळं असं. मग मी आज काय केलं, डाळीचं त्याचं सर्व पीठ व्यवस्थित घेतले, दळून घेतलेले आहेत, भाज्या घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला मी आता बघा चूल पेटवलं, चूल इकडं पेटवलेलं आहे. मी आता तावा ठेवते, बाकीच्या वस्तू मी आता किसून घेते आणि मस्त थालीपीठ बनवते. मी आता हे सर्व वस्तू धुवून घेते, भोपळा, शिमला मिरची, टोमॅटो कसं धुवून चुवून घेतलं का मग पावडर मारलेली असते ना, त्याच्यामुळे ते स्वच्छ धुवून घ्यावे लागतं आणि धुवून चुवूनच खावं केव्हा बी. बाजारातनं आणलेले राहता काही वस्तू, काही घरच्या असता, घरच्यांचं ठीक आहे ऑर्गॅनिक असतं, पण बाजारातलं काही सांगता नाही येत त्याचं. हे बघा असं स्वच्छ धुवून घेते मी, काढून घेते एक एक आता आणि शेतात धुवून घेतले बघा स्वच्छ. पाणी बघा किती घाण निघाला. मी आता एका भांड्यात ठेवते. मी आता या भोपळ्याचे 2 भाग करून घेते विळीवर. हे बघा 2 भाग करून घेतले मी. आता आहे ना किसणीने किसून घेते, किसणी आहे इथं माझ्याकडे, त्याच्याने छान मी किसून घेते आता पटपट.
चांगलं मस्त छान किसवून राहिलं. असं गाजर किसून घेतलं. आता भोपळा किसून झाला आपला. आणि मी आता बीट घेते किसायला साईडला, गाजर बाजूला करते थोडंसं आणि त्याच्यावरच मी आता बीट किसते छानपैकी मस्त. दाखवते तुम्हाला एकदम खायला त्याला डायबिटीजच्या माणसांना, लहान मुलांना, सर्वांना खायला एकदम हे थालीपीठ एकदम छान असतात. हे बघा, तुम्ही पण असं करून बघा घरी. आमचं काय जसं आलं तसं करून घेतो आम्ही, पण आज आहे ना मला हे करूनच दाखवायचं होतं. आम्ही तर करतोच, खातोच, पण तुम्हाला पण दाखवायचं होतं मला. होते आता काकडी किसते मी. आता एक काकडी घेतलेली आहे. काकडी किसून झाली. मी आता आहे ना शिमला मिरची घेते एक, ती पण किसून घेते. त्याच्यावरच टोमॅटो घेते. आता टोमॅटो सुद्धा किसून घेते. आपल्याला 2 टाकायचे, मी आता आधी एक किसून घेते. मिक्सरमध्ये नाही दळायचं, काही उपयोग होत नाही त्याचं, नुसतं पाणी होऊन जातं वस्तूंचं, असं बाकीच्या काकडीचं त्याचं. हा दुसरा टोमॅटो घेतला. हे बघा, पाहू शकता आपण परातीमध्ये कसं मिश्रण झालेलं आहे. तर किसून कासून एकदम भारी चविष्ट येईल, आता खाल्ल्यासारखं वाटेल. विटामिन्स असतं, काय म्हणतात त्याला, विटामिन्स म्हणतात ना काय. आणि गाजर, भोपळं. हे बघा, मी आता आहे ना तिघं पीठ मिक्स करते. हे बघा, गव्हाचं टाकते, वाट्या भरून आणलेल्या होत्या मी. आणि बाजरीचं पण घेते, त्याच्यावर बाजरीचं टाकते आणि डाळीचं सुद्धा टाकलं गेलं आता. हे बघा, तिघं पीठ टाकले मी आता. आणि मेथी पावडर टाकते थोडीशी, कारण मेथी सर्व याला चांगली असते, गुणकारी असते, खायला स्वादिष्ट असतं. मीठ घालते मी आता थोडंसं. हे बघा, मी आता मीठ घालते, अजून थोडं टाकते. असं कसं अंदाज नसतो, जेवढं साहित्य राहिलं त्याप्रमाणे असं बिगर अंदाजानेच टाकून देते. पण खारं आलनं काहीच येत नाही माझ्या हाताचं, एवढं व्यवस्थित येतं ना. जिरं घातलं आणि थोडीशी हळद घालते, हळद पण चांगली असते ना. हे बघा, हळद टाकली आहे.
आणि मी आता या हिरव्या मिरच्या आणि लसूण कुटून घेते खलबत्त्यात आणि मग ते मिश्रण टाकते याच्यामध्ये. पाणी टाकून हा एक जीव करून घेते मी आता. हे बघा किती छान मस्त दिसायला पण छान आणि खायला तर अति सुंदर, एकदम सुंदर लागेल छान. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कळण्याचं पीठ जास्त भारी याचं उत्तम आहे, एकदम उत्तम आहे. बघा सर्व डाळींचं पीठ, याच्यात जास्त विटामिन्स असतं. काय म्हणता ना ते त्याला बरंच काहीतरी म्हणता, आम्हाला तर काही येत नाही, कारण काय आम्ही शेतकरीच आहे. त्याच्यामुळे शेतात जसं आलं तसं पोरं काय म्हणता, आई कळण्याच्या भाकरी कर त्या तुझ्या पद्धतीच्या, दशम्या कर, कोंडाळे कर, करते बाबांना म्हटलं. मग ते म्हणायचे डाळीचं ते हे टाक, काय म्हणता त्याला, बरंच म्हणता बाई. मी आता हा थोडासा एकजीव करून घेते, त्याला पाणी बिणी काहीच नाही घालायचं. आणि परत ठेसा टाकेल का मी आता, तेव्हासुद्धा मी असा एकजीव गोळा करून घेईल, एकदम छान येईल मग ते. बस आता मी झालं, आता हा एकजीव झाला. मी आता ठेसा लसूण हिरव्या मिरच्या कुटून घेतल्या, आता मी याच्यामध्ये घालते गोळ्यामध्ये, सर्व किसून घेतलेलं आहे ते तर त्याच्यामध्ये. आणि थोडीशी दही घालते, लिंबूच्या ऐवजी घरची दही आहे आमची, दही टाकते मी. दहीचं चव वेगळीच असते, खायला पण छान, घरचं दूध दही. हे बघा मिक्स करते बघा मी आता याच्यामध्ये, एकदम एकजीव करून घेते मस्त. त्याला आहे ना किती छान कलर आला बघितला का, बीट, गाजर आणि भोपळं, टोमॅटो, शिमला मिरची सर्व प्रकारचं आहे, मस्त गोळा होऊन गेला बघा. आणि मी आता आहे ना थोडीशी कोथिंबीर घेते. हे बघा आताच उपटून आणली ताजी ताजी कोथिंबीर आहे मळ्यातून, कुरतडून कारतडून टाकते मी आता. कसा स्वाद येतो त्याचा बी, गावरानी कोथिंबीर आहे, घरची थोडीशी लावली का बरं होऊन जातं. आता मी थापायला घेते तव्यावर. हा बघा इकडं मी आता तेल घालते तव्यावर. एकदाच तेल टाकलं का चव बाजूने, मग परत परत टाकायची एवढी गरज येत नाही आणि कोंडाळा पण व्यवस्थित निघून जातो. हे बघा, हे बघा मातीचा तवा आहे, एकदम छान येतील आता कोंडाळे, कळणाचे कोंडाळे. पोरं काय म्हणायचे मला आता आठवलं बघा, ते मल्टीग्रेन मल्टीग्रेन काय मल्टीग्रेन असतं बाबा म्हटलं, मला तर काही माहीत नाही, पण मी असं साधं सोपं आपल्या आपल्या शेतकरीचं कसं किसून कासून केलं तर एकदम भारी. ते म्हणायचे आई जाऊ दे ते मल्टीग्रेन काय नाही बरोबर, तुझं तुझे चालू दे, किसून कासून कर. मग तेच करते मी. तव्या चुल्याला पण मस्त जाळ लागून राहिला चौ बाजूने. कोंडाळे खाण्यासाठी कसे नम्र लावून बसले बघा माझ्या नाती, माझा मुलगा, माझी सून आहे, ते येणार आहेत. हे बघा सर्व खाण्यासाठी बसले. माझी सूनबाई पण बसली बघा. ती म्हणते आई तुमच्या हातचे कोंडाळे करा, व्हिडिओ काढते ना ती, मला मदत करते. हे बघा चुलीवरचं छान आहे मस्त. हा आमचा इकडं डाळिंबाचा बाग आहे, पाऊस नाही त्याच्यामुळे थोडेसे हाल होऊन गेले पिकांचे. इकडचं तसं भाजीपाला सर्व मी आता हे उलट करते बघा किती छान झालं बघा. अरे वा मस्त झालं बघा तव्यावर. असेच आता मी एक एक करून सर्व थालीपीठ करून घेते कळण्याचे आणि विटॅमिन्स सर्व प्रकारचं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे एकदम छान येतील ते खायला. त्याला एक देते ना मी आता पटकन तुला देते. भूक लागून गेली पोरांना ना, त्याच्यामुळे ते म्हणतं मला, ते म्हणतं मला, तर छान करते मी. मी आता काढते ताटामध्ये आणि पोरांना सांगते कसं आलं थालीपीठ आपलं तयार आहे कळण्याचं आणि सर्व प्रकारचं टाकलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. दही पण आहे याला सोबत.
छान आले कोंडाळे.
दादा हा ना दादा कसे आले, चांगले आले का?
लहानपणी आपण असंच खायचो ना. एकदम छान.
हा मस्त. पाय कसे असे किसून कासून केलेले आहे बरं का आज.
काय काय टाकलंय त्यात?
त्याच्यामध्ये पाय बीट आहे, गाजर आहे, काकडी आहे, शिमला मिरची आहे, टोमॅटो आहे आणि भोपळा पण आहे, दोघी तिघी पीठ आहे, डाळीचं भरडा आहे.
सगळंच टाकलंय ना मग भाजी.
हा सर्वच आहे. तू खाऊन बघ, त्या पोरींना खाऊ घाल, एकदम छान येतं बघ. मस्त छान करते बघा. आता खाऊन घ्या तुम्ही बी मस्त. देतेच आहे मी आता.
पत्थर कसं काय येत नाही माझ्या.
पप्पा का मला.
छान येईल बघा आता, मस्त आहे तव्यावर. पोरींना बी भुका लागून गेल्या, ते पण खाऊन. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील ना, खायचे, भाजींचे, कोंडाळ्यांचे, थालीपीठांचे, चटण्या, भाज्या, भाकरी मी आता तव्यावरच करते ना, तुम्हाला आवडलं तर सांगा कसे आले तर. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही चूक भूल झाली असेल तर ती सुद्धा सांगा कमेंटमध्ये. ओम नमः शिवाय.